Friends, welcome back to my channel. मुंबई उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका 12 आज आपण बघत आहोत. तर यामध्ये बघा महत्त्वाचे असे प्रश्न घेतलेले आहेत. आपली जी तारीख आहे फॉर्म भरण्याची ती 16 तारखेपर्यंत वाढवलेली आहे. अजूनही तुमच्या कोणत्या मित्रमैत्रिणीचा फॉर्म भरला नसेल तर त्यांना नक्कीच फॉर्म भरण्यासाठी सांगा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, मार्गाधिकार म्हणजेच राईट टू वे कशा अंतर्गत येतो? तर बघा, राईट टू वे जे असतो तो सुलभता कायदा या अंतर्गत येतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते तत्व पर्यावरणास संरक्षणाशी जवळून संबंधित आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच क, शाश्वत विकासाचे तत्व. पुढचा प्रश्न, श्वेतपत्रिका म्हणजेच काय? तर श्वेतपत्रिका म्हणजेच सरकारने एखाद्या विषयाबद्दल प्रकाशित केलेला एक अधिकृत अहवाल, त्याला श्वेतपत्रिका असं म्हणतात. डिक्टम म्हणजेच काय? तर बघा, डिक्टम म्हणजेच खटल्याच्या सुनावणी दरम्यान उद्भवलेल्या प्रकरणावर न्यायाधीशांचे एक निरीक्षण म्हणजेच डिक्टम होय. अधिकार क्षेत्र म्हणजेच काय? तर अधिकार क्षेत्र म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1, प्रादेशिक मर्यादा ज्याच्या आत कायदेशीर अधिकार वापरला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा, सरळ पोर्टल कशाशी संबंधित आहे? तर सरळ पोर्टल जे आहे ते महाराष्ट्राच्या आपल्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमधली पटसंख्या किंवा त्याबद्दल असणारे व्यवस्थापन या सगळ्यांबद्दल माहिती सरळ पोर्टलवर भरली जाते. ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच महाराष्ट्राच्या शाळा हे त्याचे आन्सर आहे. RTI कायदा हा कधीपासून लागू झाला? तर RTI कायदा जो आहे तो ऑक्टोबर 2025 म्हणजेच 12 ऑक्टोबर 2005 सॉरी तेव्हा तो लागू झाला आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याने सरकारी दस्तावेजामध्ये उमेदवाराच्या नावाबरोबरच आईचे नाव नोंदवणे बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बघा, महाराष्ट्र राज्याने हा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, हे मुख्य मेमरीचे दोन प्रकार आहेत. तर बघा, रॅम आणि रोम हे मेमरीचे मुख्य दोन प्रकार आहेत. शेवटचा प्रश्न, यांना जंक ईमेल असे म्हटले जाते. तर स्पॅम यांना जंक ईमेल असे म्हटले जाते. ठीक आहे, तर बघा अशी महत्त्वाची अशी सगळ्या प्रकारची मी प्रश्न घेतली आहे की जेणेकरून तुमचा म्हणजे जो अभ्यास आहे तो एका व्यवस्थित मार्गावर होण्यासाठी. ठीक आहे, तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.